हॅलो, नमस्ते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे गावरान मेहंदीचे झाड. हे आहे मेहंदीचे झाड आणि या मेहंदीच्या झाडापासून आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारी मेहंदीची पावडर. ती कशी बनवायची मी ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. चला तर मग आता आपण हळूहळू करून मेहंदीचा पाला काढायचा आहे. एक एक फांदी अगदी अलगदपणे धरून आपण हा पाला काढणार आहोत. मेहंदीचा पाला काढताना फांदी तोडायची गरज नाही, तसंच पाला आपण एक एक करत ओरबाडून काढायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे त्याच फांदीला परत पानं फुटतात आणि पुढच्या वेळेला आपण परत आपण पाला काढू शकतो. मेहंदीचा पाला काढायचे काम सोपे आहे, फक्त थोडासा वेळ लागतो. मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते कशा पद्धतीने ओढायचा आहे आणि काढायचा आहे. मेहंदीचे पानं पण बघा किती छोटे छोटे आहेत, त्यामुळे काय होतं मेहंदी जास्त रंगते. मेहंदी केसांच्या कंडिशनिंगसाठी खूप चांगली आहे. जसं आता आपण मेहंदीचा पाला काढतोय तशाच पद्धतीने आपण लिंबाचा पाला काढू शकतो, कढीपत्त्याचा पाला काढू शकतो आणि वर्षभर टिकणारी पावडर तयार करू शकतो. तसंच तुळशीचाही पाला काढून आपण पावडर बनवू शकतो. फक्त प्रोसेस आहे ती स्टेप बाय स्टेप आपण कसं करायला पाहिजे तो वर्षभर टिकण्यासाठी. हे बघा, खूप वेळचा पाला काढल्यानंतर एवढा असा माझा पाला साचला आहे आणि आता आपण याची बनवणार आहोत पावडर. आता हा पाला आपण सावलीत सुकवणार आहोत, म्हणजे त्याचा हिरवेपणा टिकून राहील. हे बघा, हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी हा पाला सुकवायला टाकला होता मी, तर अशा पद्धतीने हा सुकला आहे, तो पण सावलीमध्ये. जोपर्यंत चांगला सुकत नाही, वाळत नाही तोपर्यंत हा पाला सुकवायचा आहे. हा दुसऱ्या दिवशीचा पाला आहे. हे बघा, याचा आवाज पण किती खणखण येतोय, म्हणजे एकदम छान वाळलाय.
मेहंदीचा पाला छान वाळला आहे.
हाताने सुद्धा आरामात कुस्करला जातोय. हे बघा, हातातच दाबला की पावडर होती त्याची. म्हणजे इकडे उन्हाळा खूप असल्यामुळे हा पाला लवकर सुकलाय, दोन दिवसातच हा सुकलाय. हे बघा, अशा पद्धतीने हातानेच कुस्करून याची बघा केवढी पावडर तयार झाली आहे. आता हे आपण मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत बारीक, म्हणजे आपली छान पावडर तयार होईल. मी आता हे हाताने कुस्करतीये म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला आपल्याला सोपं जाईल. आता आपण घेणार आहोत एक मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये हा टाकायचा आहे मेहंदीचा पाला आणि छान बारीक करून घ्यायचा आहे, एकदम पावडर करायची.
ही पावडर झाली. अजून एकदा आपण मिक्सरमधनं फिरवणार आहोत आणि त्यानंतर आपण बारीक चाळणीने चाळून घ्यायची. अशा पद्धतीने हे बघा आपली किती हिरवीगार अशी मेहंदीची पावडर तयार झाली आहे. पावडरला आपण एखाद्या छान काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवून देऊ शकतो. हिला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. मेहंदी आपल्याला हवाबंद ठेवायची, कारण का तर तिचा वास आहे तो छान शेवटपर्यंत टिकून राहतो. मी एवढा मोठा मेहंदीचा पाला तोडला होता, तो सुकून त्यानंतर पावडर बनवली तर एवढीशीच तयार झाली. त्यासाठी मेहंदीचा खूप सारा पाला तोडावा लागतो, तेव्हा जाऊन कुठे खूप सारी पावडर तयार होते. तर अशा पद्धतीने आपण मेहंदीचा पाला तोडून सुकवून वर्षभर टिकणारी अशी पावडर बनवू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही मी वेगळं दाखवणार आहे. Thank you.